नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील नागरिकांना मोफत घर मिळणार, लगेच अर्ज करा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हणजेच म्हाडा नेहमीच सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरात घरे उपलब्ध करून देण्यासाठी ओळखले जाते. अनेक कुटुंबासाठी स्वतःचे घर हे एक स्वप्न असते आणि म्हाडाची लॉटरी योजना हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक मोठी संधी ठरते. बघा तर मंडळी, 12 जिल्ह्यातील नागरिकांना लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. यावर्षी जाहीर झालेल्या म्हाडाच्या घर लॉटरीमध्ये राज्यातील 12 जिल्ह्यातील नागरिकांना घरे मिळणार आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये घराची सोय करण्यात आली आहे. यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील मध्यमवर्गीय व अल्प उत्पन्न गटातील नागरिकांसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. बघा तर मंडळी, अर्ज प्रक्रिया कशी आहे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नागरिकांनी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करणे आवश्यक आहे. अर्ज करताना आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुकाची प्रत यासारखी कागदपत्रे आवश्यक असतात. नोंदणी झाल्यानंतर अर्जदाराला एक क्रमांक दिला जातो. संगणक प्रणालीद्वारे पारदर्शक पद्धतीने लॉटरी काढली जाते आणि निवड झालेल्या अर्जदाराला घराचे वाटप केले जाते. बघा तर मंडळी, परवडणाऱ्या दरात घर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. म्हाडाच्या लॉटरीची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे घराची किंमत ही बाजारभावापेक्षा खूपच कमी असते. विविध उत्पन्न गटानुसार घराच्या किमती ठरवल्या जातात. उच्च उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गट या सर्वांसाठी स्वतंत्र पर्याय ठेवण्यात आले आहे. त्यामुळे ज्या कुटुंबांना स्वतःचे घर घेणे कठीण वाटत होते त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी ठरते. पारदर्शकता आणि विश्वास या संदर्भात आपण सविस्तर बघूया. म्हाडाची लॉटरी ही संगणक प्रणालीद्वारे पारदर्शक पद्धतीने काढली जाते. त्यामुळे त्यात कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होत नाही. अर्जदारांना अधिकृत संकेतस्थळावरून थेट निकाल पाहता येतो. यामुळे नागरिकांचा विश्वास या योजनेवर कायम आहे. घर मिळाल्यानंतरची प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
लॉटरीत नाव असलेल्या नागरिकांना निश्चित वेळेत आवश्यक कागदपत्रेंची पडताळणी करून हप्त्याद्वारे घराची रक्कम भरावी लागते. त्यानंतर घराचे ताबा पत्र मिळतो आणि नागरिकांना त्यांच्या स्वप्नातील घरात प्रवेश करता येतो. म्हाडाची लॉटरी योजना ही महाराष्ट्रातील सर्वसामान्यांसाठी घर मिळवण्याचा सर्वात विश्वासार्ह मार्ग आहे. या योजनेमुळे लाखो कुटुंबाचे घराचे स्वप्न प्रत्यक्षात उतरले आहेत. जर तुम्ही अजून अर्ज केला नसेल तर ही संधी साधा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.